राहुरी तालुक्यातील टाकळीमिया येथील सेवानिवृत्त शिक्षिका ज्योत्सना सगळगिळे यांनी एका पतसंस्थेत ठेवलेली लाखो रुपयांची ठेवीची रक्कम पतसंस्था परत देत नसल्याने पतसंस्थेचे मॅनेजर, चेअरमन, मॅनेजर तसेच संचालक मंडळावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ज्योत्सना रंगनाथ सगळगिळे, वय एकाहत्तर वर्ष, या सेवानिवृत्त शिक्षिका असून त्या राहुरी तालुक्यातील टाकळीमिया येथे राहतात. ज्योत्सना सगळगिळे यांनी दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी राहुरी येथील सुश्रुत Urban Cooperative Credit Society Limited, Rahuri या पतसंस्थेत बारा महिन्याच्या मुदत ठेवीवर चार लाख सदुसष्ट हजार चारशे एक्क्याऐंशी रुपये रक्कम ठेव ठेवलेली होती. पतसंस्थेने पहिल्या वर्षी ठेवलेल्या ठेवीचे व्याज नियमित दिले. त्यामुळे ज्योत्सना सगळगिळे यांचा सदर संस्थेवर विश्वास बसला. त्यानंतर संस्थेने सगळगिळे यांना कोणत्याही प्रकारचे व्याज दिले नाही. ज्योत्सना सगळगिळे व त्यांच्या नातेवाईकांनी संस्थेचे चेअरमन व मॅनेजरकडे वेळोवेळी मुद्दल ठेव व व्याजाची रक्कम मागितली, तेव्हा त्यांनी आठ दिवसात देतो, पंधरा दिवसात देतो असे म्हणून आजपर्यंत सगळगिळे यांना मुद्दल व व्याजाचे पैसे न देता त्यांची फसवणूक केली. ज्योत्सना रंगनाथ सगळगिळे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून सुश्रुत पतसंस्थेचे चेअरमन आरोपी दिलीप जगन्नाथ धनवटे, राहणार राहुरी, जे मॅनेजर विजय शंकर कल्हापुरे, राहणार धामोरी, तालुका राहुरी व इतर संचालक मंडळ यांच्या विरुद्ध गुन्हा दर गुन्हा रजिस्टर नंबर त्र्याहत्तर ऑब्लिक दोन हजार सव्वीस भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. Tv News नेटवर्कसाठी प्रतिनिधी आर आर जाधव, राहुरी.